होय, अहो जरा ढेकर तरी हळू देत जावा की, ती गाय भेदरून तोंडाकडे बघायला लागली.
अगं त्यांच्या तीन पिढ्यांना माहितीये की पैलवानाला दूध लागतं. अरे उगाच तालमीत रुबाब नाही आपला.
तुम्ही दूध पिऊन त्यांच्या पिढ्या सुधारल्या, पण तुमच्या पिढीचं बघा आता.
ए अगं कशाला सकाळी सकाळी त्याचा इशय काढती? अंगातला समदा जोर असा फसदिशी निघून जातोय बघ. च्या आईला ते बेनक कोणावर गेलंय कोणास ठाऊक.
हा
अगं हाडकाला ढुंगांची कटलंय पार. त्याला काय सिमेंट वाळू खायला घालती का काय?
का म्हणून?
हाय कुठं त्यो गण्या? ए गण्या,
ठोक्या उर्फ गणेश बाबूराव ठोके. मित्र गण्याला प्रेमाने ठोक्याच म्हणतात.
नंगे से पंगा तर गावात दंगा.
हा ए जा मायावाले विचार घेऊन ये.
लव्ह you जिंदगी, तूच माझी सखी, तूच माझी प्रिया.
अगं दे लवकर.
तेरे बिन जिया तो साला क्या जिया. Love you Sunny. आयुष्यात तीनच गोष्टी लय भारी, चहा संखारी, तुझ्यावर सवारी और मेरे दिल की धक धक मिनी लय प्यारी.
मीनाक्षी म्हणजे गण्याची मिनी, अर्थात गण्याचं पहिलं प्रेम. गण्याचं सामान, गण्याचं कांडकं, छावी, छत्री, फडांग, माल आणि गण्याची ड्रीम गर्ल म्हणजेच मिनी. हीच ती मिनी, गण्याची मिनी, अर्थात साऱ्या गावाची मिनी.
मी नाही आवडला का काय ग तुला? लयच टक लावून बघती साध्याकडं.
असंच बघायचं, टक लावून बघायचं, डोळ्यात डोळे घालायचे आणि सहज स्माईल करायचे.
हम्म हम्म हम्म.
मग पोरग रातभर अंथरुणात कुडकुड करताय.
पण नेमकं आवडतं तरी कोण ग तुला गावातलं?
एकावर नजर, बाकीच्यांना गाजर.
हम्म.
पोरं बी तुझ्याच मागं बरं लागतात बया.
शितले दीपे, तुम्हाला लाईफचा एक इम्पॉर्टंट फंडा सांगते, नेहमी लक्षात ठेवा, काय विसरू नका. पोरांना एकच गोष्ट आवडते, भारी स्टाईल आणि वॉटावर स्माईल. आणि एक बोनस पॉइंट पण असलं पाहिजे आपल्याकडं, ते म्हणजे कॅपिटल ABC. आता तुमच्याकडे ना स्टाईल ना कॅपिटल ABC, कोण बघणार तुमच्याकडं? शिका जरा माझ्याकडून.
आबा
हा
मारतो की.
बापाला नागडाच कर. आईला आमच्याच नशिबी आले. हो बाजूला.
काय आबा, साधी बाईक चालू आहे ना तुमच्यानं.
अरे फुकणीच्या ती चावी तर लाव की. साधी गाडी चालू करता येत नाही बरं. रात्री पालता झोपतो का काय?
आबा गुडघा सुजलाय.
अरे कोणाचा गुडघा कायानं सुस्त तर कोणाचा कायानं. अवघड आहे बाबा याच, काय बी होणार नाही आयुष्यात. त्या कंच्या देवाला नारळ फोडला होता कोणाला ठाऊक.
हा बन्या पिट्या, चला सन्मानानं खाली उतरा. मंडळ आभारी आपलं.
जाऊन दे गाडी.
कुठं उतरा खाली. जाऊ दे गाडी, कॅसनीचं तोंड घेऊन बसले.
आईला गाण्या लय हेटाय करतो राव. हीच का दोस्ती आपली?
उतरा. ही शीट फक्त मिनीसाठी बनली.
किती वेळ र विकून का नाही टाका ती खटारा.
अय, मला काय बोलायचं बोल तू. सनीला नाव नाही ठेवायची. ए मिनी, लेट पण टेट. तू यासाठी गजरा आणलाय.
काय दुकान उचलून आणलं का काय?
झाड उपटून आणणार होतो पण उपटाची प्रॅक्टिस नाही ना.
हा
गजरा बोलली, गजरावालाचा अख्खा बांबू घेऊन आलो. तू बोलून तर बघ, मागशील ते देईन, नाही ते एकटा आणि मुलला जाईन. मिने, I love you.
चल आईला, चल कॉलेजला जायचंय, उशीर होतोय.
ताई, ताई, ताई,
कुल्फी पाहिजे. चल
15.
हे घे. होमवर्क केला का? उद्या या उजळणी करायला, मी घेईन तुमचा अभ्यास. हा खा बर, आवडलं का?
पोरांचं भारी असतं राव.
Bye bye.
नको ताई म्हणायला लागते.
चल र.
मिने, तुला लहान पोरं लय आवडतात का?
हा,
का?
त्यांच्या मनात पाप नसतं. चल.
अरे
काय
नाही, काय नाही. अच्छा
शायला इथंच का बंद पडती रे नेहमी?
थांबा एक मिनिट. सनी का गाब घालवती माझी?
गण्या, मायासाठी विकशील का सनीला?
मिनी का चेष्टा करती? सनीवर आपला लय जीव आहे.
हम्म.
सनीला कशाला इकायला लावती?
लवशिप काय फक्त गजरातच असती होय? मागच्या टायमाला अंगठी दिली, 2 दिवसात पांढरी पडली. बेंटेक्सची तरी द्यायची मेल्या. ए उठ, धर तुझी अंगठी, घाल तूच आणि तो गजरा लाव तुझ्या गांडीला.
काय?
गाडीला म्हटलं नालायक वात्रट मेलं.
ए मिने, मिने ऐक की. मिने.
थांब जरा.
देऊ का थोडं पाणी देऊ अजून?
नाही घेतलं आता.
घेतलं?
बाबा.
अरे काही लाज लज्जा शरम काही आहे की नाही तुला? अरे हे धंदे चालू असतात तुझे.
काय झालं? परत सापडला का?
अरे जनावर जन्माला घातलेस तू, जनावर. अरे काय भाद्रपद महिन्यात झालायस का?
बाबा
अरे कसं समजावू याला?
अरे देवा, कंटाळले मी, कंटाळले याला आणि याच्या या घाणेरड्या व्यसनाला.
अरे थोडी तरी लाज लज्जा शरम बाळग.
म्हणजे परत पकडला?
नाही तर काय,
रेड हँड.
Red handed. आई आई आवाज कमी कर आवाज, आणि ते कानाची मशीन लाव. तू मित्र आहे ना त्याचा? मग जरा समजून सांग ना त्याला काहीतरी.
आता मी काय समजवणार काका? Indian, foreigner, Negro, Russian, animal, एक पण साईड सोडत नाही तो, सारखा भिडलेला असतो.
बघा बघा पोराची ख्याती किती पंचक्रोशीत पसरली आहे ती. उद्या माझं भगत आडनाव बदलून लोक भोक हुडके ठेवतील.
हो ना.
काय हो ना?
बाबा नाही नाही नाही.
लहानपणी नागडा होऊन आरशासमोर तासन तास उभा राहायचं ना, तेव्हाच माझ्या लक्षात यायला पाहिजे होतं की आपण घरात उभ्या अँटिनाचा टीव्ही आणलाय.
कोणाचा अँटीना दुष्या?
देवान दिलाय आपल्याला अँटिना, देवान दिलाय. टीव्ही बघा. कोणाचा अँटिना? तो मित्र आहे ना त्याचा?
हा
मित्रानं मित्र बिघडतो. तू पण असेच पिक्चर बघतो का रे?
नाही नाही, मी नाही, आता लग्न झाल्यापासून सोडून दिलंय.
मी कधीची सांगतेय, पण माझं ऐकाल तर ना? लग्न हाच उपाय आहे यावर.
हा, म्हणजे त्याची पण सोय होईल. आणि कसं आहे माहिती आहे, तसं त्याला पण बरं आणि तुम्ही पण मोकळे. हा
खरंय, म्हणून म्हणते त्याचं लग्न लावून टाका, निदान सुधारेल तरी.
हा,
लग्न? कोणाचं लग्न?
माझं.
परत.
का बसा रे, विचारता कोणाचं लग्न कोणा. अरे या वयात काय आम्ही लग्न करणार आहे काय? तुझं लग्न करायचंय?
तू
मी काय अनुप जलोट आहे काय? या गोष्ट लक्षात ठेव. कोंबडा जर बाग द्यायला लागला ना की त्याला कुऱ्हाड्यात कोंबायचं असतं, नाही तर मग तो रात्रभर फडफड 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 करत असतो.
हा बरोबर.
ऐकू
लावून टाकू लग्न यायचं फिक्स.
अहो मग काळजी कशाला करताय? आहे ना मुलगी.
हा
काकू, मी तुम्हाला सांगितलं होतं ना तिच्याबद्दल.
अरे हा, तुझ्या गावाकडची पोरगी, काय नाव काय तिचं?
कामाक्षी.
हा.
गावाकडची. मी नाही करणार गावंढळ मुलीसोबत लग्न. चल.
अरे
अरे चालेल, काय नाही होत. हे बघ, बंगला असून दे नाही तर झोपडी, दरवाजा सारखाच असतो.
हा हा
ओ तुम्ही थांबा जरा.
अरे ही रात्री पण थांबतच असते.
तुम्हाला काही कळतं का कुठे काय बोलायचं, कधी बोलायचं ते? अहो भाऊजी, मुलगी गावची असली ना तरी गावंढळ नाहीये.
मी नाही.
पुण्यात शिक्षण झालंय तिचं आणि MA literature आहे.
बघ केवढी शिकली आहे ते, सगळं शिकवेल तुला पद्धतशीर.
अरे वा.
थांबा,
हा,
तुम्हाला व्हॉट्सअप केलाय बघा.
काय निघत नाही.
निघाला.
व्हॉट्सअपचाच फोल्डर उघड, नाही तर उघडशील दुसरं कुठलं तरी.
अहो.
कल्याणी, काय नाव सांगितलं हिचं?
कामाक्षी.
कामाक्षी.
बाबा, कामाक्षीचा अर्थ काय हो?
हा आपलं बसा तुम्ही, येतो मी.
काका, मीच समजवतो.
बाबा पण मी.
भाऊजी, कामाक्षी कविता खूप छान करते आणि लिहिते देखील.